तू कालपासून फोन का घेत नाहीस रे माझा?
अगं शलाका होती घरात.
हो का? तिला काय फरक पडतो? हां, अत्यंत आयडियल आणि कूल बायको आहे ना बाबा ती. हाय.
नाही, बायको म्हणून ती चांगलीच आहे, पण जर तुम्ही कोमात असाल ना तर हं?
हं. हं.
मग तुमची सगळी सेवा ती करेल. पण जिवंत माणसाच्या काही वेगवेगळ्या गरजा असतात याची काही कल्पना नाही ग तिला. म्हणून मग मला तुझ्याशी बोलावंसं. एनिवे, तुला नाही कळणार.
सगळं कळतं मला वरुण, फक्त त्रास होतो. मित्राच्या बायकोशी नाईलाजानं चांगलं वागणाऱ्या बायकांची दुःख तुला नाही कळणार. एक वेळ सासू सासऱ्यांना सांभाळणं परवडलं, पण मित्राच्या बायकोला सांभाळणं म्हणजे जाऊ दे. वरुण, मला सांग ना, हा ब्लॉग तू काढलायस ना?
हं. नाही ग. काय?
हो, मी तुला उगाचच ओव्हर एस्टिमेट करत होते. बरं ऐक ना, परवा काय झालं तुला काही माहिती आहे?
नाही,
काहीतरी तरी अंदाज आलाच असेल ना?
तसा थोडासा अंदाज आलाय मला.
मग सांग ना काय झालंय?
चुंबन घेताना कोणीही कोणावरही बळजबरी केलेलीच नाहीये. ते दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन होतं.
तू काही पाहिलंयस?
तसं असतं तर तिथल्या तिथे थोबडवलं नसतं का त्यांना?
मग तुला कसं कळलं?
Physics Sumitra, this is all physics.
Physics?
आता मी प्रोफेसर असल्याचं महत्व तुला कळेल.
हं.
हे बघ, जेव्हा नॉर्मल चुंबन घेतलं जातं ना तेव्हा ओठांवर साधारणतः वीस पाऊंड प्रति चौरस इंच एवढा दाब तयार होतो.
काय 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 काय?
जेव्हा नॉर्मल म्हणजे साधं दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन असताना तेव्हा ओठांवर साधारणतः वीस पाऊंड प्रति चौरस इंच एवढा दाब तयार होतो. पण हे चुंबन जेव्हा बळजबरीने घेतलं जातं तेव्हा हा दाब जवळजवळ सहासष्ट पाऊंड प्रति चौरस इंच एवढा जास्त असतो. त्यामुळे होतं काय,
त्याचा इथे काय संबंध आहे? तू काय आता तिथे किती दाब तयार झाला ते मोजायला गेला होतास का?
तू माझं बोलणं आधी नीट ऐकून घेशील आणि मग मध्ये बोलशील, प्लीज.
सॉरी सॉरी, बोल बोल बोल.
हां, तर मी काय सांगत होतो?
ते दोन चुंबनांमधला दाबाचा फरक.
हां, या दोन चुंबनांच्या दाबामधला फरक नक्की कशामुळे असतो ह्याचा जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा असं लक्षात आलं की नॉर्मल म्हणजे साधं दोघांच्या संमतीने असलेलं चुंबन, असं चुंबन जेव्हा घेतलं जातं ना तेव्हा दाब तयार होतो एका बाजूच्या प्रतिसादामुळे.
हां हां,
हां, त्यामुळे तो तसा कमीच असतो. आणि या चुंबनामध्ये आवाज होतो तो फक्त ओठांमधून. आणि हा आवाज जर नीट ऐकला तर असं लक्षात येतं की तो शक्यतो कुणालाही ऐकू जाऊ नये अशी काळजी घेत काढला गेलेला असतो.
काढून दाखव ना आवाज.
हां, काय?
दाखव ना
नाही ग.
प्लीज.
ई असा?
काय मी काढलाच नाही अजून.
हां.
बरं ऐक.
हं. <laughs> मस्त आहे.
पण हे चुंबन जेव्हा बळजबरीने घेतलं जातं तेव्हा जास्तीचं प्रेशर तयार होतं एका बाजूच्या प्रतिकारामुळे. यात समोरची व्यक्ती विरोध करत असल्यामुळे आवाज तर जास्त होतोच, शिवाय त्या व्यक्तीला ओरडून कोणाला तरी मदतीसाठी हाक मारायची असते. हं, त्यामुळे होतं काय, याच्यामध्ये ओठांबरोबरच घशातनं आलेला एक आवाजही मिक्स झालेला असतो.
हं.
आता तो आवाज कोणाला तरी ऐकू जावा अशी ह्या व्यक्तीची धडपड असते आणि तो आवाज बंद करण्याचा समोरच्या व्यक्तीचा प्रयत्न असतो. हां, आता या सगळ्यातनं जो आवाज तयार होतो तो पहिल्या आवाजापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो.
काढून दाखव.
काय
हं, हं, हं. ऐकते ऐकते. हां.
बरं बघा, म्हणजे आता जर तुला काल रात्रीच्या पार्टीमधला चुंबनाचा आवाज आठवत असेल बघ, तर तो मी आत्ता काय जो काय काढला तसा अजिबात नव्हता.
हं.
मी मगाशी काळजी घेत काढलेल्या चुंबनाच्या आवाजासारखा म्हणजे असा होता. हा, त्यामुळे मला खात्री आहे हे चुंबन घेताना कोणीही कोणावरही बळजबरी केलेली नाहीये. सला दोघांच्या संमतीने घेतलं गेलेलं चुंबन आहे.
अ, हो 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 ते तसंच असणार. कारण कोणाचं तरी बळजबरीनं किस घ्यावा एवढं धाडस असलेला पुरुष तुमच्यात कोणीच नाही. ए, तू मला कन्फ्यूज करू नकोस रे. मला सांग, किस नक्की कोणी घेतलाय? आणि जर तो संमतीनं घेतला असेल तर तिनं त्याच्या मुस्काडात का मारली?
नमस्कार, मी anand ingale. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा आमचा चित्रपट रिलीज झाला आणि आता अमेझॉन प्राईमवर हा चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे. जरूर जरूर हा चित्रपट बघा, आपल्या सगळ्या कुटुंबासकट बघा.